नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
मार्गशीर्ष महिना चालू आहे, रोज सकाळ संध्याकाळ दिवे लागणी तर होतेच, असं तर ती रोजच होते, पण आज मात्र आपण दिवा लावण्या अगोदर सॉस टाकणार आहोत. तर आश्चर्य वाटलं ना, तर बघूया काय सॉसचा या उपयोग आहे. आता या दिव्यासोबतच इथे अजून काही भांडी आहेत जी नेमकी पूजेच्या वेळेलाच वापरली जातात. रोज तर याचा वापर होतोच असं नाही, तर आपण कधीतरीच वापरतो, यामुळे ही भांडी अशी काळीकुट्ट होऊन बसतात. तर बघू शकताय दोन्ही सुद्धा भांडी काळीकुट्ट झालेत आणि हा दिवा इथे पाहू शकताय खूप तेलकट चिकट खूप काळपट पडलाय आणि खूप रापलेला सुद्धा आहे. तर आता ही सर्व भांडी स्वच्छ कशी करायची हे पाहूयात. तर सर्वात आधी या दिव्यामधलं तेल आणि वात काढून घेऊयात. तर दिव्यातील वात आणि तेल काढलेलं आहे. आता यासोबतच इथे अजून एक साहित्य घ्यायचं, म्हणजेच थोडासा टोमॅटो केचप घ्यायचा. तर हल्ली सॉस तर आपल्या घरी असतोच, तर त्यातीलच थोडासा सॉस घ्यायचा. आता सर्वात आधी ही जी पितळची भांडी असतात म्हणजे दिवे, तर याला हा सॉस थोडासा लावून ठेवायचा. तर थोडासा बोटावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने थोडंसं सॉसने याला घासायचं, फक्त सगळीकडे लावून घ्यायचा आहे हा सॉस. तर दिवा इथे बघू शकताय खूप तेलकट झालेला आहे आणि तेलामुळे तो थोडासा चिवटसुद्धा झालेले आहेत, खूप सारे याच्यावरती डाग पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा सॉस याला लावून ठेवायचा. तर सॉस लावून एक पाच ते दहा मिनटं असंच लावून ठेवूया. आता निरंजनमधली वात लावायचं जे असतं ते तर पहा खूपच काळं पडलेलं आहे, तर यालासुद्धा थोडासा आपण सॉस लावूया आणि हे सुद्धा बाजूला ठेवून देऊया. आता त्यानंतर ही तांब्याची भांडी, तर तांब्याच्या भांड्याला मात्र सॉस खूप वेळ लावून ठेवायचा नाही. आता हे पहा यामध्ये लगेचच फरक दिसतो. हे तांब्याचं भांडं खूप काळं पडलेलं आहे कारण बरेच दिवस याला घासलंही नव्हतं. आता पूजेच्या वेळेला बाहेर काढलं तर ते खूपच काळपट पडलेलं होतं, त्यामुळे म्हटलं हा प्रयोग करून पाहूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर जसं आपला हात फिरतोय तसं हे भांडं थोडं स्वच्छ दिसत आहे, बघू शकताय. सुरुवातीला हे भांडं खूपच काळपट होतं आणि आता थोडंसं ते उजळलेलं आहे. तर हा सॉस या पद्धतीने सगळीकडे लावून ठेवायचा. तांब्याच्या भांड्याला मात्र खूप वेळ नाही लावायचा, एक साधारण तीन ते चार मिनिटं फक्त लावून ठेवायचं. तर आता ह्या तांब्याला सॉस लावून झालेला आहे, हे आता बाजूला ठेवूया. तसंच हे तामान याला सुद्धा आता सॉस लावून घेऊया. तर बघू शकताय खूप डाग पडलेले आहेत याच्यावर सुद्धा, आणि आता हे सॉस लावल तसं तुम्ही फरक समोरच बघू शकताय. तर हे पहा जसा हात फिरतो आहे तसं हे भांडं थोडंसं तिथे स्वच्छ दि-, होताना दिसत आहे, थोडं थोडं ते क्लीन होत आहे. तर हे पहा त्यामुळे याला सॉस लावून ठेवायचा आणि त्याच्यानंतरच हे भांडं आपल्याला धुवून घ्यायचं आहे.
तर बघू शकताय सुरुवातीला खूपच काळपट होतं आणि आता मात्र ते थोडंसं चकाकत आहे. तर अशा पद्धतीने सॉसचा वापर करून आपण ही भांडी अगदी स्वच्छ करून घेऊ शकतो. सॉस जर हाताने लावायचा नसेल तर भांडी घासायची जी घासणी असती त्यावरती सॉस घेऊन या भांड्याला लावला तरीही चालेल. तर हे पहा, फक्त काय करायचं, सॉस लावून झाल्यानंतर हे भांडं पाच मिनिटं बाजूला ठेवायचं आणि पुन्हा एकदा या भांड्यावरती सॉसचा हात फिरवून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि भांडी जर खूपच रापलेली असतील, खूपच काळी पडलेली असतील तर या सॉसमध्ये थोडासा लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ घालायचं, याने रिझल्ट अजूनच बेस्ट येतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर इथे बघू शकताय हे भांडं सुरुवातीला खूपच काळपट होतं आणि आता सॉस लावल्यानंतर हे बऱ्यापैकी चकाकत आहे. जर खूपच डाग पडले असतील तर मात्र सॉसमध्ये आवर्जून थोडासा लिंबू आणि थोडंसं मीठ घाला, याने रिझल्ट खरंच खूप छानच येतो. तर आता हे भांड्याला पुन्हा एकदा सॉस लावून झालेला आहे. तसंच आता हे तामान व हे दिवा जे आपण बाजूला ठेवलं होतं त्यावरती सुद्धा पुन्हा एकदा हात फिरवून घेऊया, म्हणजे भांडी अगदी स्वच्छ निघतील. तर दोन्ही तांब्याची भांडी पुन्हा एकदा हात फिरवून घेतलेला आहे. आता ही स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊयात, मग याचा रिझल्ट पाहूया. तर हे पहा, भांडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. खूप छान रिझल्ट आहे याचा. सुरुवातीला भांडी खूपच काळी होती आणि खूपच डाग वगैरे पडलेले होते, बऱ्यापैकी डाग कमी झालेले आहेत आणि भांडंसुद्धा खूप छान असं चकाकत आहे. आता ही तांब्याची भांडी स्वच्छ कापडाने पुसून ठेवायची. आता जो पितळेचा दिवा आपण घासून ठेवलेला होता, म्हणजे सॉस लावून बाजूला ठेवलेला होता, याचा रिझल्ट पाहूया. तर या दिव्याला सुद्धा पुन्हा एकदा सॉसचा हात फिरवायचा, म्हणजे पुन्हा थोडासा सॉस लावून दिवा घासायचा. तर हाताने जमत नसेल तर भांडी घासायची घासणी घेतली तरीही चालेल, कारण दिवा खूपच रापलेला असतो, चिकट तेलकट झालेला असतो, खूप सारे डाग यावरती पडलेले असतात. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं याला घासायचं आहे आणि पुन्हा एकदा सॉस घेऊन सगळीकडे तो लावायचा आहे. तर आता इथे बघू शकताय हा दिवासुद्धा पुन्हा एकदा घासून त-, झालेला आहे आणि बऱ्यापैकी हा सुद्धा एक शाईन करत आहे. आणि जे वात लावायचं जे असतं ते पहा किती काळपट पडलेलं आहे. अगदी काळजीपूर्वक पहा, म्हणजे नंतर याचा रिझल्ट दिसून येईल. तर आता हे दोन्हीसुद्धा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे बघू शकताय दिवा खूप स्वच्छ निघालेला आहे, पण आतला तेलकटपणा मात्र तो राहिलेला आहे, कारण दिवा खूपच रापलेला होता. तर या दिवाला मला आता थोडंसं घासावं लागेल, म्हणजे खूपच तेलकट असेल तर डिशवॉश लिक्विडने किंवा साबणाने याला घासून घ्यावा लागेल. तर मी हे घासून आणते. तर इथे बघू शकताय दिवा अगदी छान निघालेला आहे. फक्त आता इथे डिशवॉश लिक्विडने घासून स्वच्छ धुवून आणलेला आहे आणि बघू शकताय दिवा अगदी छान चकाकत आहे. बऱ्यापैकी दिवा क्लीन झालेला आहे अगदी.
तर सॉसमुळे बघू शकताय आपली भांडी किती छान दिसत आहेत. तांब्या पितळेची भांडी एकदम चकाकत आहेत. नेहमी सॉस आपण खाण्यासाठी वापरतो, आज भांड्यांसाठी वापरलेला आहे व रिझल्टसुद्धा खूप छान वाटतो याचा. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.